नॉनव्हेज म्हणजे प्रेम बस. अडीचशे रुपयामध्ये आपल्याला अनेक आयटम भेटतात आणि त्या दोघात पण. कारण आता आपण बाहेर जातो ना खायला, ते कसं हॉटेलला कुठल्या गेलो ना की पर पर्सन शंभर जातातच मिनिमम. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. तर खूप दिवस आम्ही बाहेर गेलो नव्हतो ना, नॉनव्हेज खाल्लं काहीच नव्हतं. मग आता नॉनव्हेज खायचा प्लॅन झाला आहे. तर आता इकडे एक साई chinese आहे worliला, तिकडे आम्ही आलो आहे. मी इकडे एकदा येऊन गेलो आहे, मला टेस्ट तर आवडली होती आणि माझ्यासोबत आता प्रथमेश पण आहे. आम्ही एकदा veg platter ट्राय केलेला, तो पण एकदा पॉल chinese चा, त्याची मी व्हिडिओ टाकलेलीच आहे. ती जर तुम्ही नसेल बघितला तर तिकडे जाऊन नक्की बघा. veg platter आम्ही तेव्हा खाल्ला, तो आम्हाला ठीक वाटला. तो मी platter फर्स्ट टाईम ट्राय केला आणि आता इथे मी non veg platter ट्राय करतोय. तर चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा आपल्यासोबत आहे प्रथमेश. हे बघ इथे आहे साई chinese restaurant आणि हे साई chinese restaurant ना worli नाक्याला पोद्दार हॉस्पिटलच्या मागे आहे. ही पोद्दार गल्ली आहे आणि पोद्दार गल्लीच्या इथे पेट्रोल पंप आहे आणि इथे आहे साई chinese restaurant. तर चला तो बघा प्रथमेश आता बघतोय त्याला कुठला आयटम हवा आहे तो, कारण तो फर्स्ट टाइमच आला आहे. चला बघू काय काय ऑर्डर करतोय ते. आता आम्ही आता आलो इथे सिटिंग अरेंजमेंट आहे ना, दोन फ्लोर आहेत. खाली तर फुल कंजेस्टेड आहे, म्हणजे फक्त इथे दोन टेबलच आहेत. आणि इथे इथे आतमध्ये आहे कॅन्टीन. आता आपण वर बसूया. वरच्या शिड्या पण जराशा छोट्याच आहेत. आता आपण वरती आलो आहे. हे बघ इथे फ्री होम डिलिव्हरी आहे. वरती कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे, टायमिंग दिला आहे बारा ते चार आणि संध्याकाळी सात ते बारा. आणि नॉनव्हेज आता आम्ही मागवलं इथे Sai Chinese platter two fifty rupees आणि चिकन लॉली rice हाफ मागवला आहे वन फोर्टी रुपीजवाला.
Half chicken Schezwan rice parcel.
हा बघा, आपला आता platter आला आहे, चिकन platter. इसमें क्या क्या है बताना जरा.
Chilli है, chicken chilly, chicken chilli और ये noodles, वो क्रिस्पी है।
manchurian, ये chicken chilli, noodles, chicken crispy, lolipop, rice और आमलेट.
हाँ।
एक नंबर. इथे आपल्या चिकन platter सोबत लॉली rice आला आहे, हाफ लॉली rice, आणि त्यासोबत दोन lolipop विथ ग्रेव्ही दिली आहे. एवढं संपवायचं आपल्याला. स्टार्ट करतोय. ह्याच्यात दोघांना तर पॉसिबल नाही खाणं, म्हणून आम्ही दोघांनी एक एक प्लेट मागवलेत.
बघूया काय काय आहे. थोडा थोडा घेऊन सुरुवात करूया.
आता प्रथमेश सर्व करतोय दोघांना पण.
थंड व्हायच्या आधी संपवला पाहिजे.
हां, वाफा पण येतेच मस्त.
वाफा येतात मस्त.
noodles माझा दुश्मन आहे. noodles मला खायलाच जमत नाही.
हे काय?
Crispy, chicken crispy.
Chicken crispy भारी वाटतं. चलो स्टार्ट करूया.
स्टार्ट आज प्रथमेश करेल, कारण ह्या ठिकाणी तो फर्स्ट टाइम आला आणि त्याला पण नॉनव्हेज खूप आवडतं. तर मला तो सांगेलच,
नॉनव्हेजच आहे सर्वीकडे, काय स्टार्ट करू?
मला सांगेल तोच कसं आहे. आणि मला तर इकडे लास्ट टाइम मला ते आवडलेला.
ओके, काय होतं? Manchurian,
Manchurian gravy.
Manchurian gravy. मस्त आहे, मस्त आहे. चालू कर.
तर चला आता मी पण स्टार्ट करतोय.
बस.
चिकन ग्रेव्ही मस्त आहे. noodles noodles आहेत ना, मी कुठेच खात नाही बाहेर. noodles मला एकतर जमत पण नाही खायला, मला आवडत पण नाही. rice वगैरे ते ठीक आहे, पण इकडचे noodles इतके चांगले आहेत ना, तर मी परत घेतोय ते.
का घेतोय ते खरं रिझन सांग आधी.
का घेतोय?
हा, चिकन आहे म्हणून noodles खातोय बस, बाकी काय नाही.
हा, veg बाहेर खाण्याचा मतलब नाही, त्याच्या घरी जेवू.
हा, पण टेस्ट खरंच चांगली आहे.
आमच्या दोघांचंही खाऊन झालं आहे. लास्ट टाइम जेव्हा veg platter ट्राय केला होता ना, तेव्हा प्रथमेशची प्लेट आणि आताची प्लेट ह्याच्यात खूप डिफरन्स आहे.
कॅपॅसिटी बढ़ रहा है, बढ़ रहा है. सोबत सोबत कॅपॅसिटी बढ़ रहा है.
कॅपॅसिटी नाही, हे non veg आहे आणि ते veg होतं. veg platter ला त्याचा जीवावर खात होता तो आणि आता त्याने माझ्या आधीच खतम केलं आहे. हे बघा, सगळा संपला आहे. प्रथमेश, काय बोलशील माझ्या बाबतीत?
नॉनव्हेज म्हणजे प्रेम बस.
मेनू झाला आहे, पण आम्ही अडीचशेमध्ये ह्या पॅक झालो आहे ह्या platter मध्येच. आता हा कदाचित आयटम पार्सल करावा लागणार असं वाटतंय. हे बघा, इथं आलंय. प्रथमेश, इकडे काय करतोय साहेब?
हम्म. काय नाही बघ, एक प्लेट ठेवली आहे, तू संपवणार बस. मला नको आहे बाबा, मला माझं झालं.
अरे का रे, मगातपासून नॉनव्हेज प्रेम आहे, नॉनव्हेज प्रेम आहे, प्रेम ओतून काय झालं प्रेमाचं त्यात?
काय नको बस. प्रेम प्रेम होतो गेलं आता.
थोडा चवीपुरता घेतलाय, टेस्ट करूया बस. टेस्ट एकदम ओके ओके. असा बाहेर लॉज rice भेटतो ना, सेम तसाच आहे, पण platter एक नंबर. तर मित्रांनो, हे बघा, हे एवढं पार्सल घेऊन मी इथून निघालोय.
चेक होगा.
आता प्रथमेशचं प्रेम जरा नंतर दाखवतोच त्याला मी काय प्रेम आहे त्याचं ते.
हा बस झालं.
एवढं खाणार एवढं खाणार स्टार्टिंगला केलं आणि आता वाया जायला म्हणून आता पार्सल घेतलंय.
खाल्लं ना, प्लेट खाली दिसली ना तुला.
खाल्ला, दुसरा आयटम कशाला आपण मागवलेला.
ठीक आहे.
तर चला, मी आता व्हिडिओ इथेच एंड करतोय. बट इकडचा जो platter ना, chinese चिकन platter, एक नंबर आहे. मी आता माझी सेकंड टाईम आहे, दोन वेळा मला खूप आवडला आहे. प्रथमेश, तुझा काय एक्सपिरियन्स आहे फर्स्ट टाईम खाल्लंस तो चिकन platter?
प्लेटरची म्हणजे एकाला संपेल असा platter नाही आहे, म्हणजे दोघं तर लागणारच कंपल्सरी.
कारण अडीचशे रुपयामध्ये आपल्याला अनेक आयटम भेटतात आणि त्या दोघात पण. कारण आता आपण बाहेर जातो ना खायला, ते कसं हॉटेलला कुठल्या गेलो ना की पर पर्सन शंभर जातातच मिनिमम. तर अडीचशेमध्ये तुम्हाला सगळे आयटम खायला भेटतात. त्यामुळे तुम्ही ही चिकन chinese platter एकदा नक्की ट्राय करा. आता मी ही व्हिडिओ इथे सेंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आई.